तर makar sankrat जवळ आलेली आहे, त्यासाठी स्पेशल अशी भोगीची मिक्स वेज थाळी आज आपण पाहणार आहोत. तर इथे मी ग्रेव्हीवाली भाजी केलेली आहे, त्यानंतर इकडे सुकी भाजी आहे, सोबतच मिक्स वेज राईस आहे आणि तीळ लावून बाजरीची भाकरी केलेली आहे. त्याचसोबत इकडे चिक्की, चिक्कीशिवाय भोगीची थाळी अपूर्णच, गाजर, कांदा आणि लिंबू. तर अशा प्रकारे 3 टप्प्यामध्ये मी ही थाळी तुम्हाला दाखवणार आहे. तर तीनही रेसिपी छान आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. तर सर्वात सुरुवातीला आपण ग्रेव्हीवाली म्हणजेच रस्सा भाजी पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि त्याचा जरा देखील तुम्हाला फायदा होत असेल तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळतील. इथे जी भोगीसाठी मी मिक्स वेज थाळी दाखवणार आहे ती एका टप्प्यात दाखवलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे मी 3 टप्प्यामध्ये दाखवणार आहे. तर भाजीसाठीचं साहित्य पाहूयात. इथे खूप साऱ्या भाज्या तुम्हाला दिसत असतील. तर हिवाळा आहे, हिवाळ्यात खूप छान छान भाज्या मिळतात आणि भोगीसाठीच्या ज्या भाज्या आहेत त्या इथे मी घेतलेल्या आहेत. तर एकदा भाज्या निवडून तयार असल्या की भाजी करायला वेळ लागत नाही. तर इथे घेवड्याची शेंग घेतलेली आहे, शेंगेचं प्रमाण जास्त ठेवावं. त्यानंतर वांगी आणि चाकवताची भाजी घेतलेली आहे. इकडे तुरीचे दाणे, गाजर, त्याचसोबत हिरवे हरभरे आहेत, पावटा आहे, बटाटा, इथे आंबट गोड बोरं आहेत आणि मटार आहे, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा आहे. सोबतच इकडे शेंगदाणे, तीळ आणि कारळे भाजून त्याचा कूट करून घेतलेला आहे. त्याचसोबत इकडे माझा हा घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला. त्यानंतर इकडे गोडा मसाला, बेडगी मिरची पावडर आणि धने जिरे पावडर आहे. आणि इकडे हुरडा घेतलेला आहे. मला ताजा हुरडा मिळाला नाही म्हणून हा मागच्या वर्षीचाच हुरडा मी कोमट पाण्यामध्ये रात्री भिजत घातला आणि सकाळी कुकरला 2 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. त्यानंतर आलं लसूण घेतलेलं आहे. त्याचसोबत इथं खोबऱ्याचे काप आहेत आणि फोडणीसाठी जिरं, मोहरी, चवीनुसार मीठ आणि फोडणीमध्ये आपण तीळ वापरणार आहोत. त्यानंतर इकडे ओलं खोबरं आहे आणि पातीचा कांदा आणि पातीचा लसूण घेतलेला आहे. तर इथे मी फोडणीचं साहित्य आहे ते बाजूला ठेवते आणि ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. चुलीवरती बनवणार आहे हे मी या मातीच्या भांड्यामध्ये. तर सगळ्यात अगोदर इथे शेंग घालून घ्यायची आहे घेवड्याची. सर्व भाज्या ह्या मी निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यासोबतच इकडे तुरीचे दाणे.
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या वापरू शकता किंवा त्याचं प्रमाण देखील कमी जास्त करू शकता, पण शक्यतो याच भाज्या वापरल्या जातात. गाजराचे काप इथे घालायचे आहेत. त्यानंतर हिरवा हरभरा, पावट्याच्या बिया आहेत. त्यानंतर इथे मी बटाटा साल काढून आणि चिरून घेतलेला आहे. लाल कलर येऊ नये म्हणून मी ते पाण्यामध्ये ठेवला होता. त्यानंतर मटारचे दाणे घालायचे आहेत. आणि जेव्हा आपण ही ग्रेव्हीवाली किंवा रस्सा भाजी भोगीची करतो तेव्हा त्याला छान एकसारखी भाजी व्हावी म्हणून ही आपण चाकवताची भाजी वापरणार आहोत. नाहीतर काय होतं की एकीकडे पाणी आणि एकीकडे भाज्या होतात, तर ही भाजी वापरल्यामुळे आपली भाजी छान एकसारखी होऊन जाते. सोबतच इथे हुरडा घालून घेतलेला आहे. शक्य असेल तर नक्की तुम्ही ताजा हुरडा वापरा. तर वांगी आहेत ते आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. पहा भाज्यांचा किती छान कलर दिसत आहे सगळ्या मिक्स भाज्या. आणि इथे मिक्सर जारमध्ये मी हे खोबऱ्याचे काप आणि आलं लसूण घालून त्याची वेगळी पेस्ट करणार आहे. तर सुरुवातीला आपण ह्या भाज्या वाफवायला ठेवून देऊयात. तर साहित्य सांगताना इथे शेंगदाणे सांगायचं मी विसरले होते, तर अख्खे शेंगदाणे इथे आपल्याला घालायचे आहेत. शक्य असेल तर सुरुवातीला थोडे भिजवून घेतले तरी चालतील. तर आता आपण हे सर्व भाज्या वाफवायला ठेवून देऊयात. आणि इकडे मी चूल पेटवून घेतलेली आहे आणि ह्या चुलीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, तर तुम्ही नक्की पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आता या भाज्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. भाजी वाफवताना पाणी खूप नाही वापरायचं, कारण भाज्यांना नंतर पाणी सुटतं. आणि हे भाज्या पहा तुम्ही थोड्या थोड्या म्हटलं तरी खूप सारी भाजी होऊन जाते. आणि इथे आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. छान हे मिक्स करून आपल्याला हे झाकण ठेवून 70% तरी ह्या वाफवून घ्यायच्या आहेत. मी बाहेर चुलीवर स्वयंपाक करत आहे, त्यामुळे कावळ्यांचा आवाज तुम्ही ऐकलाच असेल. इथे खूप कावळे आहेत. इथे खूप मोठी झाडं आणि नारळाची बाग असल्यामुळे कावळे जास्त आहेत. इथे मी आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट करून घेते. हे पहा मिक्सरला मी छान फिरवून घेतलेलं आहे. आणि यामध्येच आता मी हे कोथिंबीरीचा जो देठाचा भाग आहे तो घालून मी याची पेस्ट तयार करून घेते. तर हे पहा इथे आपल्या भाज्या वाफवून तयार आहेत. मी मध्ये एकदा चेक केलं होतं आणि छान मिक्स करून झाकण ठेवून परत वाफवून घेतलं होतं. तर आता मी हे एका भांड्यात काढून घेते.
तर इथे मी वांगी चिरून घेते. वांगी देठ जास्त काढायचा नाही, फक्त शेंड्याचा भाग थोडासा काढायचा. देठ खूप छान लागतो आणि वांग्याची चवही या भाजीमध्ये खूपच छान लागते. तर इकडे मी पातीचा ओला जो कांदा होता तो कांद्यासकट कांदाही चिरून घेतलेला आहे आणि पातही घेतलेला आहे, तसेच लसूण पात घेतलेले आहे चिरून. इथे वांगी चिरून झालेली आहेत. आता ही बोरं जी आहेत छोटी ते चिरून घ्यायची आहेत. बऱ्याच ठिकाणी अख्खी बोरं बियासकट घातली जातात, पण ते दाताखाली आलं तर दाताला इजा होऊ शकते. त्याचबरोबर एखाद्या वेळी आळी देखील असू शकते बोरात, त्यामुळे मी चिरूनच घेते.
तर इथे फोडणीसाठी तेल घालते.
असू दे, असू दे, असू दे. तू इकडनं धर नाही तर.
या भाजीसाठी जरा तेल जास्तीचंच घालावं लागतं.
ह्या भाजीला जरा तेल जास्तच वापरायचं म्हणजे छान लाल अशी दिसते.
एक किटलीमध्ये जी पळी असते ती 3 आणि थोडंसं वरती इथे मी तेल घातलेलं आहे.
इथे मी 3 आणि ही अर्धी घातलेली आहे. तर सगळ्यात अगोदर इथं मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर इथे हे जिरं घालूया. त्याचबरोबर हिंग, हिंग सांगायचा राहिला होता, हिंग घातलेला आहे. त्यानंतर इथे तीळ घालायचे एवढे 1 चमचाभर साधारण. तिळाने खूप छान खमंग अशी चव येते. त्यानंतर हे लसूण, हा ओला कांदा आहे पातीचा तो. त्यानंतर हा आपला वाळलेला कांदा.
हा कांदा इथे आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि इथे मी तुम्हाला एक टिप सांगते, जेव्हा तुम्ही मातीच्या भांड्यात कोणताही पदार्थ करता तेव्हा तिथे लाकडीच उलथान म्हणा, चमचा याचा वापर करा. स्टीलचा वापर केला तर ते ह्याची भांड्याची माती कचकच लागू शकते. इथे कांदा छान लालसर परतून झाला की त्यामध्ये आपण पुढचे जिन्नस घालणार आहोत. कांदा परतला गेला की यामध्ये आपण आलं, लसूण आणि कोथिंबीर खोबऱ्याची जी पेस्ट आहे ती यामध्ये घालणार आहोत आणि छान परतून घ्यायची आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. तर इथे आपलं वाटण छान परतून झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही त्याचं तेल वेगळं झालेलं आहे, तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण जरासं ओलं खोबरं घालणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर जराशी कोथिंबीर घालायची आहे फोडणीमध्ये आणि छान हे मिक्स करून परतायचं आहे. तर आता आपण भाजीचा मसाला करणार आहोत. तर इथे बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपला हा कांदा लसूण मसाला, त्याचसोबत गोडा मसाला, धणे जिरे पावडर, तर सर्व मसाले आपण घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे आपण इथे. हे जे भाज्या वाफवलेलं पाणी आहे तेच पाणी वापरलेलं आहे मी इथे, तर त्यामुळे आपले मसाले करपणार नाहीत आणि त्याचा फ्लेवर छान उतरतो भाजीला आणि रंगही सुरेख येतो. हे पहा, इथे आपली ग्रेव्ही किती छान दिसत आहे, खूप लाल रंग आलेला आहे. आणि आता यामध्ये आपण आपल्या उरलेल्या भाज्या घालणार आहोत. तर इथे वांग्याचे काप, त्याचबरोबर हे बोराचे काप देखील घालायचे आहेत आणि कांद्याची पात हे घालून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. हे एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण वाफवलेल्या भाज्या घालणार आहोत. तर आता इथे आपण हे आपल्या वाफवलेल्या भाज्या घालून घेणार आहोत. तर वाफवताना जे पाणी वापरलेलं आहे ते पाणी फेकून न देता हे भाजीमध्ये घालायचं आहे. सर्व भाज्या आपण या मसाल्यामध्ये आपली जी ग्रेव्ही आहे त्यामध्ये छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. पहा किती सुंदर रंग आलेला आहे आपल्या भाज्यांना, मस्तच. तर आता या भाजीमध्ये आपल्याला हे जे तिळाचं कूट आहे, तीळ भाजून मी त्याचा कूट करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. त्यानंतर हे कारळ तेही भाजून घेतलेलं आहे मी आणि त्याचा कूट आहे तो घालून घेतलेला आहे. त्यानंतर हे शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे छान भाजून त्याची सालं काढून घेतलेले आहेत, तो कूट इथे घालायचा आहे. हे कारळ आणि तीळ याच्यामुळे खूप छान भाजी लागते. या भोगीच्या भाजीला तुम्ही नक्की वापरा हे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. सुरुवातीला हे भाज्या वाफवलेलं पाणी तेच घालते आणि त्यानंतर गरम पाणी घालायचं आहे आपल्याला इथे भाजीला, त्यामुळे आपल्या भाजीची चवही छान येते आणि रंगही छान लाल असा येतो. त्यामुळे कधीही अशी ग्रेव्हीची किंवा मसाल्याची भाजी करताना त्याला गरमच पाणी वापरायचं आहे. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला. तर इथे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि आपल्या ह्या भाज्या पूर्णपणे शिजलेल्या नाही आहेत, तर त्या शिजण्यासाठी पाणी लागणार आहे, त्या हिशोबाने मी पाणी वापरलेलं आहे. तर खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही अशी भाजी मला हवी आहे. तर आता हे झाकण ठेवून मी हे शिजवून घेते. तर इथे आपली भाजी तयार झाली आहे. खूप छान रंग आलेला आहे आणि भाजीचा थिकनेस ही फार खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशीच हवी होती मला. ही थंड झाल्यानंतर अजून ही घट्ट होऊन जाते, त्यामुळे खूप पाणी आटेपर्यंत शिजवायची नाही, थोडी पातळ आहे तोपर्यंतच आपल्याला ही गॅसवरून उतरवायची आहे. तर इथे भोगीसाठी स्पेशल अशी रस्सा भाजी आपली तयार झाली आहे. तुम्हाला आवडली तर नक्की करून पहा आणि तुमचे अनुभव मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका.
त्यावरती छान ओल्या खोबऱ्याचा खीस तसेच कांद्याची पात आणि कोथिंबीर घालून छान गार्निश करून ही भाजी तुम्ही सर्व करू शकता. तर संक्रांत स्पेशल भोगीची मिक्स वेज थाळी सध्या आपण पाहत आहोत. तर त्यामधील जी रस्सा भाजी आहे ती आज आपण पाहिलेली आहे. तर बऱ्याच ठिकाणी याला मिक्स वेज म्हणतात किंवा खेंगाट म्हणतात, त्याचबरोबर शेंग सोलाना म्हणतात. तुमच्या भागात जे काही म्हणत असतील प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं नाव दिलं जातं या भाजीला. तर ती भाजी आज आपण पाहिलेली आहे. आणि पुढच्या रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, त्याचसोबत बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि त्यामुळे तुमचा व्हिडिओ मिस होणार नाही. तर तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. भेटूयात आपल्या नवीन रेसिपीसोबत.